जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या 22 जानेवारी आहे आणि उद्या आपल्या भारतामध्ये भगवान श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे ती अयोध्येमध्ये. आणि जे नवीन राम मंदिर बनवलं गेलं आहे त्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. लोकार्पण सोहळाच होणार आहे, कारण बरेचसे आपण चॅनलवरती बघतो, आपल्याला ऐकायला भेटतं का उद्घाटन होणार आहे. मित्रांनो, ते उद्घाटन नाहीये, लोकार्पण सोहळा असतो. कारण मंदिराचं उद्घाटन नसतं होत, मंदिराचा लोकार्पण सोहळा असतो. उद्घाटन रस्ते, धरणं बिरणं वगैरे, नवीन घरं वगैरे ह्या गोष्टीचं होत असतं आणि मंदिराचा लोकार्पण सोहळा होत असतो. आणि मग मित्रांनो, माझ्या मनामध्ये असा विचार आला का भगवान श्रीरामांच्या जीवनातून आपल्याला काय घेता येईल. आपल्याला बाजारामध्ये जे आपण काम करतो शेअर बाजारामध्ये, त्या बाजारामध्ये भगवान श्रीरामांच्या जीवनातील जे काही अनुभव आहेत त्यातले कोणते अनुभव आपल्याला घेता येतील, कोणते अनुभव आपल्याला आचरणात आणता येतील, कोणते अनुभव जर आपण आपल्या बरोबर घेतले तर आपला फायदा होईल, तो मित्रांनो मी त्या दृष्टीने विचार केला. आणि त्यातला मित्रांनो पहिला विचार असा आहे, आपण घेणार आहोत पहिला विचार म्हणजे मित्रांनो सीता स्वयंवर. आता ह्या सीता स्वयंवरामध्ये आपण बघितलं असेल मित्रांनो, जे शिवधनुष्य आहे ते शिवधनुष्य पेलण्याचं काम इतके राजे महाराजे होते, पण या सगळ्यांपैकी ते काम फक्त भगवान श्रीरामांनाच जमलं. आणि मित्रांनो तसंच आपल्याला शेअर बाजारामध्ये इतक्या साऱ्या कंपन्या असतात, आता जवळ कमीत कमी 5000 लिस्टेड कंपन्या आहेत, पण त्या लिस्टेड कंपन्यामधून मित्रांनो आपल्याला चांगल्या कंपन्या निवडायच्या आहेत, मोजक्या कंपन्या निवडायच्या आहे. म्हणजे ते मित्रांनो एक प्रकारे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. आपल्याला पहिलं ते शिवधनुष्य पेलायचं आहे का आपल्याला गुंतवणुकीसाठी, ट्रेडिंगसाठी चांगल्या कंपन्या निवडायच्या आहेत. आणि मित्रांनो हा आपला झाला पहिला धडा. दुसरा धडा आपल्याला माहिती असेल मित्रांनो, बघा भगवान श्रीरामांचे वडील राजा दशरथ, तर ह्या राजा दशरथांना दोन पत्नी होत्या. तर एक पत्नी होती कौशल्या आणि दुसरी कैकेयी. त्यातली ही कैकेयी ही भगवान श्रीरामांची सावत्र आई होती. आणि या सावत्र आईनं काय केलं का राजा दशरथाकडे वर मागितला. आणि वर मागितल्यानंतर म्हणजे वर म्हणजे त्यांनी समजा वचनच जे काय असं एक कुठलं तरी वचन घेतलं आणि ते वचन नंतर असं होतं का भगवान श्रीराम यांना वनवासाला पाठवायचं. आणि त्यानंतर मग मित्रांनो बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे भगवान श्रीराम, माता सीता, नंतर भगवान श्रीरामांचे बंधू लक्ष्मण हे वनवासात गेले. आता ते का वनवासात गेले तर राजा दशरथांनी काय केलं, कुठलाही विचार न करता वचन दिलं. ते वचन कैकेयीला दिलं, ते भोगावं लागलं भगवान श्रीरामांना. तसंच मित्रांनो आपल्याला जीवनामध्ये चुकीच्या टिप्स, चुकीचे गायडन्स असे करणारे भरपूर लोक भेटतात. आणि मित्रांनो काय होतं, ते चुकीचा सल्ला देतात पण भोगावं आपल्याला लागतं, आपल्याला मग वनवासात जावं लागतं. म्हणजे जर चुकीचा सल्ला आपण घेतला तर आपल्याला आर्थिक नुकसान होतं, आपले पैसे पण जाऊ शकतात. आणि मग मित्रांनो आपल्याला शेअर बाजारातून एक प्रकारे वनवासच घ्यावा लागतो. आणि मित्रांनो तेव्हा आपल्याला जे कोणी चुकीचे सल्ले देणारे असतील त्यांच्यापासून सावध राहायचंय, चुकीच्या सल्ल्यांपासून आपल्याला दूर राहायचं आहे.
त्यानंतर आपण बघितलं असेल मित्रांनो, 14 वर्ष भगवान श्रीरामांनी वनवास भोगला, पेशन्स ठेवले. किती मोठे पेशन्स त्यांनी ठेवले. इतके मोठे पेशन्स ठेवणं मित्रांनो हे आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला जर मित्रांनो बघा, जर आपल्याला साधं जर दररोज 200-400 कमवायचे असतील तर मग मित्रांनो आपण खूप काय पैसा कमवू शकणार नाही. पण जर भगवान श्रीरामांसारखे जर आपण मित्रांनो जर पेशन्स ठेवले का जर आपण आपल्या गुंतवणुकीवरती भरोसा कायम ठेवला तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. म्हणजे आपल्याला मित्रांनो पैशाला कमी पडणार नाही, आपले पैसे वाढणार. जे आपल्याला समजा आपण दररोज ट्रेडिंग करून का जर आपलं कॅपिटल समजा 5 वर्षामध्ये जर समजा 2 पट होणार असेल आणि ते जर आपण पेशन्स जर ठेवले आणि गुंतवणुकीतून जर आपण समजा 5 वर्षाचा विचार केला तर आपल्याला ते पैसे त्याच्या कितीतरी पटीनं जास्त भेटू शकतात. म्हणजे मित्रांनो भगवान श्रीरामांसारखं आपल्याला पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतरच मित्रांनो आपण बघतोय की भगवान श्रीरामांच्या जीवनामध्ये किती मोठे उतार चढाव आले. विचार करा मित्रांनो, एक राजा म्हणजे एका राजाचा मुलगा तो वनवासात जातोय, नंतर रावणाबरोबर लढाई करतोय, त्याच्यानंतर परत मग राजगादीवरती बसला जातो. इतके उतार चढाव मित्रांनो जर देवाच्या जीवनामध्ये आले तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा येऊ शकतात. म्हणजे मार्केटमध्ये मित्रांनो मार्केट तुम्हाला कंटिन्युअसली पॉझिटिव्ह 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 असं दिसणार नाही, कधी पॉझिटिव्ह राहील, कधी निगेटिव्ह राहील, वर जाईल, खाली येईल. तर म्हणजे उतार चढाव सहन करण्याची तयारी, जसे उतार चढाव जीवनामध्ये भगवान श्रीरामांनी सहन केले तसेच उतार चढाव आपल्याला शेअर बाजारामध्ये सहन करावा लागणार आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल मित्रांनो, झालं काय का ह्या वनवासामध्ये रावणाने ब्राह्मणाचं रूप घेतलं. ब्राह्मणाचं रूप घेऊन ज्या वेळेस भगवान श्रीरामाने सांगितलं होतं का ही तुझी लक्ष्मण रेषा आहे, ती तू क्रॉस करू नको, आणि ती क्रॉस केल्यानंतर मग आपण मित्रांनो बघितलं असेल एवढं मोठं रामायण घडलं. मग माता सीतेचं त्या ब्राह्मण रूपी रावणाने मित्रांनो तिचं त्या ब्राह्मण रूपी रावणाने तिचं मोठं म्हणजे आपण म्हणूया आपल्या भाषेत किडनॅप केलं किंवा आपल्या मराठी भाषेमध्ये अपहरण केलं. आणि तसंच मित्रांनो आपण जी आहे ती आपली मार्केटमध्ये एक आपण म्हणूया तर आपण साधारणतः एक आपण म्हणूया लक्ष्मण रेषा का बाबा माझ्याकडे जेवढं कॅपिटल आहे तेवढंच कॅपिटल मी वापरेल, त्या कॅपिटलच्या जास्त मी पैसा वापरणार नाही. आणि ती जर लक्ष्मण रेषा आपण जर क्रॉस केली नाही तर मग आपण सेफ राहू. पण का जर आपण समजा मित्रांनो कधी इंट्राडे ट्रेडिंग जे आपण म्हणतो ना, कधी समजा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जर समजा 5 लाखाच्या ऐवजी समजा 20 लाखाचं कॅपिटल वापरलं आणि जर समजा आपल्याला इच्छा झाली बाबा ऑप्शन ट्रेडिंग केलं तर मित्रांनो मग आपलं सुद्धा अपहरण होऊ शकतं, म्हणजे आपल्या पैशाचं अपहरण होऊ शकतं. ज्याप्रमाणे जर मित्रांनो माता सीतेने जर लक्ष्मण रेषा जर क्रॉस केली नसती तर मग माता सीतेचं मित्रांनो अपहरण झालंच नसतं. आणि तसंच मित्रांनो आपण मार्केटमध्ये काम करत असताना आपल्याला एक लक्ष्मण रेषा घालून घ्यायची असते आणि ती लक्ष्मण रेषा आपण क्रॉस करायची नसते. जर ती क्रॉस केली तर आपल्या पैशाचं सुद्धा मित्रांनो अपहरण होऊ शकतं, पैसे किडनॅप होऊ शकतात. त्यानंतर आपण पुढे बघितलं असेल मग रावणावरती ज्यावेळेस त्यांना हल्ला करायचा होता त्यावेळेस त्यांनी मित्रांनो त्या भागातले जे वेगवेगळे राजे महाराजे असतील त्यांचा अभ्यास केला, त्यांच्याबरोबर मैत्री केली आणि मग त्यांची सेना एकत्र केली आणि मग त्यांनी रावणावरती हल्ला केला. आता मित्रांनो जर समजा भगवान श्रीरामांनी जर समजा भरताला सांगितलं असतं मला तू माझ्यासाठी एवढे सैन्य पाठव, पाठवू शकलं नसतं का? नक्कीच पाठवलं असतं. पण तर मित्रांनो भगवान श्रीरामांनी काय केलं, स्वतःच्या हिमतीवरती नवीन मित्र बनवले, त्यांचे सैन्य जमा केलं आणि मग रावणावरती हल्ला केला. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला आपल्या जीवनामध्ये ही टिप्स देणारे, समजा माझ्यासारखे तुम्हाला सांगणारे, तर अशा लोकांच्या मोहजाळामध्ये न अडकता स्वतः आपण अभ्यास करा, स्वतः आपले मित्रांनो शेअर रूपी चांगले चांगले मित्र तयार करा आणि मग ह्या बाजारावरती आक्रमण करा. तर मित्रांनो मग याच्यातून शिकायला काय भेटतं आपल्याला? आपल्याला मेहनत करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर आपण बघितलं असेल मित्रांनो मग भगवान श्रीरामांनी रावणाच्या भावाला आपल्या पार्टीमध्ये घेतलं, लढाई झाली. पण लढाई झाल्यानंतर राज्य स्वतःकडे ठेवलं का? नाही, राज्य त्याचं जे होतं रावणाचं त्याच्या भावाला देऊन टाकलं. म्हणजे जीवनामध्ये मोह ठेवला नाही. तसंच आपल्याला मित्रांनो आपण टार्गेट ठरवा. आपल्याला जर जीवनामध्ये असं वाटलं की बाबा हा शेअर्स मी घेतलाय आणि तो इथपर्यंत वरती जाऊ शकतो आणि आपल्याला जर आपल्या मनासारखा प्रॉफिट भेटला लॉंग टर्मसाठी तर त्यातून मित्रांनो बाहेर पडा. तर म्हणजे त्या मोहातून बाहेर पडा, ज्या कंपनीचा आहे त्या कंपनीला परत देऊन टाका, मोहातून बाहेर पडा. टार्गेट पूर्ण झालं, आपल्याला जे काय वाटतं ते टार्गेट पूर्ण झालं, आपण त्यातून बाहेर पडा, दुसरा मित्र शोधा. तर मित्रांनो हे भगवान श्रीरामांच्या जीवनातून शिकण्यासारखं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं का भगवान श्रीरामांचा 14 वर्षाचा एवढा वनवास होता. तर म्हणजे मित्रांनो त्यांनी किती पेशन्स ठेवले असतील, तसेच पेशन्स आपल्याला जीवनामध्ये ठेवायचे आहे आणि तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यानंतर आपण बघितलं मित्रांनो मग भगवान श्रीराम हे परत आले कुठे, हे परत अयोध्येत आले आणि त्याच्यानंतर मग राजा भरताने तोपर्यंत गादीवरती ते बसले नव्हते, भगवान श्रीरामांच्या पादुका तिथे ठेवलेल्या होत्या आणि हे राज्य परत भगवान श्रीरामांना त्यांनी बहाल केलं. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कुठलाही मोह ठेवायचा नाही, काही माया ठेवायची नाही आणि जर ह्या प्रकारे आपण चाललो तर हे शेअर मार्केट रूपी राज्य आपलंच आहे. तर म्हणजे आपण यातून काय शिकलोय, पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो, ज्याप्रमाणे शिवधनुष्य भगवान श्रीरामांनी पेललं त्याप्रमाणे आपल्याला तेच शिवधनुष्य रूपी आपल्याला जे इतकं मोठा महासागर आहे त्या महासागरातून चांगले शेअर्स निवडायचे आहेत. दुसरी गोष्ट, जो 14 वर्षाचा वनवास म्हणजे जे पेशन्स त्यांनी ठेवले आपल्याला तसे पेशन्स ठेवायचे आहेत. नंतर जी माता सीतेने जी लक्ष्मण रेषा क्रॉस केली, म्हणजे ती लक्ष्मण रेषा मित्रांनो जी होती ती लक्ष्मण रेषा ती लक्ष्मणाने घालून दिलेली होती. मी तुम्हाला मागाशी माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक चुकीचं सांगितलं असेल, तर ती लक्ष्मण रेषा आपल्याला क्रॉस करायची नाहीये. तर म्हणजे मित्रांनो आपण आपली जेवढी ऐपत असेल त्या ऐपतीप्रमाणेच आपण ट्रेडिंग करायचं आहे. त्याच्यानंतर भगवान श्रीरामाने वेगवेगळे मित्र वगैरे बनवले. आपल्याला मित्रांनो शेअर रूपी चांगले चांगले मित्र बनवायचे आहेत, अभ्यास करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर रावणाचं जे राज्य होतं ते राज्य भगवान श्रीरामाने न ठेवता त्या जागी रावणाच्या भावाला त्यांनी राजा केलं. असंच आपल्याला मित्रांनो ज्या ठिकाणी चांगला प्रॉफिट होईल ना त्या ठिकाणी आपल्याला त्या शेअर्स बरोबर आपल्याला मोहमायाच्या बंधनात गुतायचं नाहीये, तो शेअर्स आपल्याला कंपनीला परत देऊन टाकायचा आहे. आणि मित्रांनो जर मित्रांनो भगवान श्रीरामांच्या जीवनातून जर आपण हे सगळ्या गोष्टी जर घेतल्या तर आपण नक्कीच एक मित्रांनो चांगल्या प्रकारे गुंतवणूकदार शेअर बाजारामध्ये होऊ शकतो. तेव्हा मित्रांनो असं मला वाटलं सहजच का बाबा नेमकी भगवान श्रीरामांच्या जीवनातून आपल्याला काय घेता येईल, आणि ते मी थोडा विचार केला. आणि मित्रांनो काही काही गोष्टी माझ्याकडनं एखाद्या वेळेस समजा चुकीच्या सुद्धा गेल्या असतील, कारण माझा एवढा रामायणाचा अभ्यास नाही आहे. आणि पण का जर काही गोष्टी चुकीच्या गेल्या असतील तर मित्रांनो मला माफ करा. आणि पण तर एकंदरीत मित्रांनो भगवान श्रीरामांच्या जीवनातून ह्या घेण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत आणि का जर त्या गोष्टी आपण घेतल्या तर जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होऊ. आणि तेव्हा मित्रांनो जर ही माहिती चांगली वाटली असेल, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्या सर्वांना जय श्रीराम.